तर बघा काय बातमी आहे. पवित्र पोर्टल होणार सुरू, जिल्हा शिक्षकांच्या बदल्यांसाठी सुधारित धोरण, जिल्हा परिषदेच्या सूचनाकडे लागले लक्ष. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यासाठी सुधारित धोरण आणि वेळापत्रक जाहीर केले आहे. अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार बदल्यांची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबवली जाणार आहे. त्यासाठी त्यासाठी पवित्र पोर्टलवर पोर्टल रन झालं असून पवित्र पोर्टल ॲक्टिव्ह होण्याची शक्यता असून लवकरच ते सुरू होणार आहे असल्याची माहिती शिक्षण विभागाने दिली आहे. दरम्यान बदली प्रक्रियेसाठी अधिक माहिती आणि ऑनलाईन पोर्टलवर प्रवेश करण्यासाठी लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे, अद्ययावत करणे, पडताळणी करणे, त्यामध्ये दुरुस्ती करण्याबाबतची कारवाई अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अद्ययावत करणं आवश्यक आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षण मंत्री जिल्हांतर्गत बदली पोर्टलवर त्यांच्या लॉग इनवरून त्यांच्या जिल्ह्याच्या नवीन शाळा आणि शिक्षकांचा डेटा जोडू शकतात, तसेच डेटा अपडेट आणि हटवू शकतात. बदली पोर्टलवर ज्या शिक्षकांनी प्रोफाईल पूर्वीपासून अस्तित्व आहे त्या शिक्षकांना रीड ओनली मोडमध्ये त्यांच्या प्रोफाईलमधील माहिती दिसणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.